सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज मिरजते भव्य होड्यांची शर्यत शिवसेना युवा नेते माननीय सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून माननीय मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कृष्णाघाट मिरजते भव्य अशोक होडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेचे हे चौथे वर्ष असून यंदाचे आयोजन अत्यंत उत्तम नियोजनबद्ध पद्धतीने पार पडले या होड्यांच्या शर्यतीत एकूण तेरा संघांनी सहभाग घेतला होता एकूण सहा राऊंड खेळवण्यात आले यामध्ये स्पर्धा सुरुवातीपासूनच अत्यंत चुरीशेची झाली सांगलीवाडी येथील तरुण मराठा बोट क्लब यांनी स्पर्धेमध्ये आघाडी घेत प्रथम क्रमांक पटकावला त्यानंतर इचलकरंजी येथील वरद विनायक बोट क्लब यांनी दुसरा क्रमांक मिळवला तर कसबे डिग्स बोट क्लब यांनी तिसरा क्रमांक पटकवला या स्पर्धेचे विशेष आकर्षण म्हणजे प्रथम फेरीपासूनच तरुण मराठा बोट क्लब आघाडीवर होते आणि त्यांनी ती शेवटपर्यंत राखली दुसऱ्या क्रमांकाच्या बोट आणि त्यांच्यामध्ये बरेच अंतर होते हे विशेष उल्लेखनीय कार्यक्रमास महिला व पुरुष नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली होती सगळ्यांनी स्पर्धेचा मनमोराद आनंद घेतला पंचकमिटीमध्ये प्रताप जामदार दत्ता पाटील दीपक पाटील आणि अमोल बोळाज यांनी उत्तम काम पाहिले यांचा माननीय मोहन वनखंडे सर व सागरदादा वनखंडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला सुखवाडी सांगलीवाडी कवटे सर डिग्रज इचलकरंजी आदी भागातील बोट क बोट क्लब्सने यात भाग घेतला कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन अत्यंत सुंदर झाले होते यामुळे संपूर्ण आयोजनाचे सर्वत्र कौतुक होत आहे सरांचे कुटुंबीयही यावेळी उपस्थित होते आणि त्यांनी स्पर्धेचा आनंद घेतला

kami akan selalu menyalahkan Partai Komite तिने म्हणे आई घालत ह्या सुटायला घेऊन निघला सुट्टा निघाल घेऊन एकला आड लागली आई झोली पंड्या काढते आई घालते तीन लागली बघ दोन हळू झी शक्य

I'm not of country, I'm not a man of country, I'm

Ayo, hehe, ngeledek भरून जाहणाऱ्या कृष्णाबाईचा सागर तसाच आपल्या सगळ्यांच्या मनातला आपला लाडका विभाग होता आपला साधन अरु थोडी चांगलवाडी मिशन निवड ताऱ्यांच्या गरगाणाच्या त्या क्लबचे स्वागत तरुण मराठा क्लब चांगलवाडी अलीकडे सांगली पलीकडे सांगलवाडी मध्ये राहणाऱ्या कृष्णा नदीच्या पात्र तयार झालेला हातलं प्रथम क्रमांकाचं द्वितीय क्रमांका आपलं निशान घेण्यासाठी काठावरती येतो पंचबंधीचा बरोबर कसपेडी ग्राम बोट क्लस आपला सर्वसा वारसा कसपेडी ग्रम बोट क्लस हो कसपेटिग्रम बोट क्लस होती होता कसपेडी ग्राम

आज मिरजमधील कृष्णाघाटावरती सागरदादा वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त हे बोट स्पर्धेचं होडे स्पर्धेचं चौथं वर्ष होतं आणि आज होडीच्या शर्यती खूप सुंदर पद्धतीनं या अथांग असा पसरलेल्या संत वाहणाऱ्या कृष्णामाहीमध्ये पार पडल्या या होडी स्पर्धेमध्ये आपल्या भागातील बारा घोडींनी सभा घेतला आणि मला आनंद वाटतो की खूप काटेकोर नियमाचं पालन करून या स्पर्धा यशस्वी पार पडल्या यामध्ये संयोजन करण्यासाठी पंच कमिटी म्हणून प्रतापदादा जामदार सांगलवाडी आणि त्यांची सर्व टीम सहा पंच इथं जे नॅशनल लेवलचे काम पाहत आहेत असे इथं उपलब्ध जाते त्यांचे मनापासून मी आभार मानतोय त्या बोट क्लबमध्ये खरंतर आमच्या गरजक नागरिकांना धन्यवादी थोडा तुडुंब असा हा कृष्णामयीचा हा कृष्णाघाट माणसांनी फुललेला होता थोडा आनंद मिळाला की मला वाटतं हे चार वर्षामध्ये या वर्षीचा हा उच्चांग होता पावसाचं वातावरण होतं दुथोडी वाहणारी मुष्टामाई होती आणि त्याच पद्धतीनं दोन्ही काठावरती अथांग पतीनं ही जनता ही सरळ आणि मिरजकर नागरिक आले होते अशाच गतीच्या दरवर्षी या स्पर्धा सागरदादाच्या वाढदिवसानिमित्त आम्ही त्या सुरू केल्या त्या अशाच चालू ठेवण्याचा मानस आहे हे नियोजन करणारे सागरदादाचे सर्व मित्रमंडळी यांचं मनापासून मी आभार मानतो धन्यवाद